घेऊन आवर्जून ज्या हदगाव नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी आलेलो आहे. मला माहिती आहे की हदगावच्या सगळ्या मतदारांनी, लोकांनी जे अगोदरच ठरवलेलं आहे की ज्या प्रकारे तुम्ही बाबूरावांना निवडून दिलं विधानसभेमध्ये मोठ्या मताधिक्याने, तसंच पुन्हा एकदा या हदगाव नगर परिषदेवरती सुद्धा शिवसेनेचा भगवा ध्वज, महायुतीचा भगवा ध्वज जो आहे तो मी फडकवणार आहे. आणि आपल्या ज्या महायुतीच्या उमेदवार आहेत रोहिणी भास्कर वानखेडे यांचं भाषण मी आता थोड्या वेळा अगोदर ऐकत होतो आल्या आल्या. ते या हदगावसाठी काय काय करणार हे चांगल्या प्रकारे जे आहे ते आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत होत्या. त्या स्वतः एज्युकेटेड कॅन्डिडेट आहेत, उच्च शिक्षित आहेत आणि मला एक आनंद आहे की कालपासून मी वेगवेगळ्या भागामध्ये प्रचार करतोय. नंदुरबार, जळगाव, धुळे, नाशिक, संभाजीनगर, पाथरीला होतो, परतूर, मानवत आणि आता हदगावला, याच्या पुढे मुखेडला. तर कालपासून मला या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये चांगले शिकलेले कॅन्डिडेट जे आहेत हे पाहायला मिळाले. कोण डॉक्टर आहे, कोण इंजिनियर आहेत. 2-3 बाबूराव साहेब तर डॉक्टर म्हणजे MD medicine जे प्रॅक्टिस करत होते आणि समाजामध्ये त्यांची चांगली प्रतिमा आहे आणि त्याला शिवसेनेने जे आहे हे उमेदवारी दिली. मला वाटतं असे लोक जेव्हा राजकारणामध्ये येतात तेव्हा आपल्या शहराचा जो आहे चांगल्या प्रकारे कसा विकास होऊ शकतो ह्याच्यासाठी ते नेहमी प्रयत्नशील असतात. त्यांच्याकडे एक वेगळं विजन असतं आणि मला वाटतं यांना एक राजकारणाची पार्श्वभूमी पण आहे. वानखडे साहेब गेले अनेक वर्ष राजकारणामध्ये आहे, खासदार देखील राहिलेले आहेत आणि या मतदारसंघामध्ये हेमंत पाटीलजी असतील, बाबूराव असतील, सगळेच आमचे जिल्हा प्रमुख, उपजिल्हा प्रमुख असतील, सगळे तालुका प्रमुख असतील, चांगलं काम गेले अनेक वर्ष करताय. पण या हदगावमध्ये शिवसेनेची सत्ता नाही. 10 वर्ष जी आहे ही विरोधी पक्षाची इथे सत्ता आहे, पण या हदगावमध्ये अपेक्षित असलेलं काम हे हदगावमध्ये अजूनपर्यंत झालं नाही. हदगाव नगर परिषद आहे, या नगर परिषदेमध्ये लोकांना चांगलं पाणी मिळालं पाहिजे. मला वाटतं याच्या अगोदर देखील आश्वासन लोकांनी दिलं होतं की चांगलं पाणी देऊ, पण आज पाणीच जे आहे लोकांना मिळत नाही. त्याचबरोबर आपल्या या महायुतीचं सरकार आल्यानंतर बाबूराव जेव्हा आमदार झाले तेव्हा चांगलं बस स्टँड जे आहे, बस स्टँड असेल तर बस डेपो म्हणजे तिथे शॉपिंग कॉम्प्लेक्स असेल, त्याचबरोबर या हदगावमध्ये मोठा निधी आतापर्यंत 56 कोटीचा निधी जो आहे हा वेगवेगळ्या योजनेमधून जो आहे हा शिंदे साहेबांनी या हदगावसाठी दिला. आमदार होऊन बाबूराव आपल्याला किती वेळ झाला? एकच वर्ष झाला, अजून 4 वर्ष बाकी आहे. ये तो अभी झाकी है, पिक्चर अभी बाकी है. तर शिंदे साहेबांकडे जो कोणी जातो, आता सांगितलं की विरोधी पक्षाच्या खासदाराला देखील दिलं. शिंदे साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते ना तेव्हा कोणी त्यांच्याकडे गेलं तरी त्यांना जे आहे कधीच जे आहे खाली हात पाठवण्याचं काम शिंदे साहेबांनी केलं नाही. कधी विचारलं नाही की तू कुठल्या जातीचा आहे, तू कुठल्या धर्माचा आहे, तू कुठल्या पक्षाचा आहे. विरोधी पक्षाला देखील निधी देण्याचं काम शिंदे साहेबांनी केलं. एकच उद्देश, कोणाच्याही कडून काम हो, पण काम जे आहे त्या गावामध्ये, त्या शहरामध्ये झालं पाहिजे. आज तर आपले आमदार देखील इकडे आहेत, तर चांगल्या उमेदवारांना आपल्याला निवडून द्यायचं आहे. आणि असे सुशिक्षित उमेदवार जर आपल्यामधून आपल्या पुढे येत असतील तर मला वाटतं येणाऱ्या काळामध्ये चांगलं काम देखील त्यांच्या माध्यमाने होईल. इथे वेगवेगळ्या उपाययोजना ज्या आहेत या आमदार साहेबांनी अगोदरच आखलेल्या आहेत. त्याच्यासाठी निधी देखील काही योजनांसाठी मिळालेला आहे, काही योजनांसाठी निधीचा प्रस्ताव केलेला आहे. मी आपल्याला सगळ्यांना सांगतो, एका नगर परिषदेमध्ये ज्या ज्या गोष्टींची आवश्यकता लागेल, चांगले उद्यानं झाले पाहिजे आपल्या लहान मुलांसाठी, चांगल्या शाळा झाल्या पाहिजे, हॉस्पिटल या ठिकाणी झालं पाहिजे, पाण्याची व्यवस्था चांगली झाली पाहिजे. या सगळ्या मूलभूत सोयीसुविधा ज्या आहे प्रत्येक शहरामध्ये, गावामध्ये असणं खूप गरजेचं आहे. महायुतीचं सरकार पुन्हा एवढ्या बहुमताने का आलं निवडून? कारण की शिंदे साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा प्रत्येक घटकापर्यंत सरकार पोहोचवण्याचं काम, सरकारच्या योजना पोहोचवण्याचं काम शिंदे साहेबांच्या माध्यमाने झालं, हे देखील आपण नाकारू शकत नाही. लाडक्या बहिणींना सक्षम करण्याचं काम हे देखील महायुतीच्या सरकारमध्ये झालं. शिंदे साहेब मुख्यमंत्री होते तेव्हा झालं. लाडक्या बहिणींना कधीच कोणी विचार केला नव्हता की 1500 रुपये कोण देणार करून. काही लोक बोलले अरे 1500 रुपये दिले की शासनाची तिजोरी जी आहे खाली होऊन जाईल. पण आज याच महिलांना, याच बहिणींना सक्षम केल्यानंतर त्या महिला ज्या आहेत त्या 1500 रुपयामधून छोटा मोठा उद्योग करून जे आहे त्या आपल्या परिवाराचा गाडा पुढे नेत आहेत आणि परत ती जी रक्कम ज्या उद्योगधंद्यामधून येते ती पुन्हा पुन्हा त्याचं गुंतवणूक होते. ज्येष्ठ नागरिकांना जे आहे मोफत बसमधून प्रवास केला, महिलांना अर्ध्या किमतीमध्ये बसमधून प्रवास, जी एसटी तोट्यामध्ये चालत होती, जेव्हा अर्ध्या किमतीमध्ये महिलांना प्रवास सुरू केला, तोट्यामधली एसटी जी आहे ही फायद्यामध्ये गेली.
लाडक्या बहिणींची ताकद ही आहे. शेतकऱ्यांना कृषी पंपचा विषय असेल, वेगवेगळ्या योजना असतील, त्या योजना आणण्याचं काम सरकारच्या माध्यमाने झालं. शासन आपल्या दारी असेल, एकेका जिल्ह्यामध्ये 2-2 लाख लाभार्थी शोधण्याचं काम शासनाच्या माध्यमाने झालं. तर आज पुन्हा आपली ताकद दाखवण्याची वेळ आलेली आहे. जो करिश्मा आपण विधानसभेमध्ये केला तोच करिश्मा आपल्याला या जिल्हा परिषद नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये देखील करायचा आहे. आपल्याला आपल्या मुलांसाठी, आपल्या भविष्यासाठी या नगर परिषदेमध्ये जे आहे शिवसेनेच्या आमच्या नगराध्यक्ष पदाच्या ज्या उमेदवार आहेत रोहिणी वानखेडे आणि त्यांच्याबरोबर उभे असणारे सर्वच धनुष्यबाणावरती असतील किंवा कमळावरती असतील, या सगळ्यांना आपल्याला मोठ्या बहुमताने निवडून आपल्याला द्यायचं आहे. याच्या अगोदर देखील निधी दिलेलाच आहे. जेव्हा बाबूराव आमदार नव्हते तेव्हा पण, आमदार झाल्यानंतर मोठा निधी आला. शिवसेनेने कधी जातीपातीचं राजकारण केलं नाही. आज या वेगवेगळ्या प्रचार सभेला जात असताना कालपासून भाऊ चौधरी माझ्या बरोबर आहे, शिवसेनेचे सचिव आहेत, मोठ्या संख्येने मुस्लिम भगिनी आणि मुस्लिम बांधव देखील या प्रचार सभेला मोठ्या संख्येने उपस्थित असल्याचं मी पाहिलं. कारण की त्यांना देखील एक विश्वास आहे, शिवसेना कधी जात पात धर्माच्या नावावरती राजकारण करत नाही, विकासाच्या नावावरती जे आहे नेहमी राजकारण करत आलेली आहे. लाडक्या बहिणींना योजना जेव्हा दिली तेव्हा तिथे कुठेही भेदभाव केला नाही. आपको भी उतना ही पैसा मिला जेवढा ज्या लाडक्या बहीण आपल्या सगळ्यांना मिळाला. त्याच्यातून जे आहे आपल्याला उद्योगधंदा करता आला. सगळ्या योजना ज्या आहे जाती जातीमध्ये फरक करून, धर्मामध्ये फरक करून केला नाही. इथे देखील मोठ्या प्रमाणामध्ये जे मुस्लिम बांधव शिवसेने बरोबर आहे. तर आपल्या सगळ्यांना एवढंच सांगतो, जे जाती जातीचं राजकारण या ठिकाणी करतात, धर्माचं राजकारण करतात, त्यांना जे आहे बाजूला करा आणि जे विकासाचं राजकारण करतात त्यांना जे आहे येणाऱ्या काळामध्ये आपण निवडून द्या. ड्रेनेज लाईन असेल, सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते असतील, क्रीडा संकुल असेल, याच्यासाठी वेगवेगळा निधी जो आहे इथे लागणार आहे. आपल्या सगळ्यांना एवढाच आश्वासित करण्यासाठी आलोय. आमचे आमदार तर इकडे आहेतच, पोकळ आश्वासनं देण्यासाठी इथे आलो नाही. जे आम्ही बोलतो ते करतो आणि प्रत्येक गोष्ट जी आहे बोलल्यानंतर कशा प्रकारे होईल याच्यासाठी फॉलोअप असतो.
म्हणून आपल्या सगळ्यांना इथे वचन देण्यासाठी आलोय, आपण रोहिणीताईंना मोठ्या मताधिक्याने निवडून द्या आणि आपल्याला ज्या ज्या गोष्टी या नगर परिषदेमध्ये लागतील त्या त्या गोष्टी या नगर परिषदेमध्ये आपण करू. हे म्हणजे त्या काकांनी एक धरणाचा विषय सांगितला होता, ती चिठ्ठी मला वाचता नाही आलं त्याच्यावरती. तर काका, तुमचा जो विषय आहे तो देखील जसं हेमंत भाऊंनी सांगितलं, इथे एक अनेक बॅरेजेस जे आहेत त्याच्यासाठी निधी आणण्याचं काम देखील हेमंत पाटील साहेबांनी केला. पोफाळीचा कारखाना असेल, जे गेले अनेक वर्ष बंद होता, तो पोफाळीचा कारखाना सुरू केला आणि शेतकऱ्यांना जी 2600 रुपये भाव जे आहे देण्याचं काम देखील त्या पोफाळी कारखान्याच्या माध्यमातून करण्यात आलं. म्हणजे एक प्रकारे जो आहे हा मोठा रोजगार जो आहे हा पोफाळीच्या कारखान्याच्या माध्यमाने उभा राहतोय. तर येणाऱ्या काळामध्ये अजून ज्या ज्या गोष्टी लागतील त्या सगळ्या शिंदे साहेबांच्या माध्यमाने, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नगरविकास खात्याच्या माध्यमाने या ठिकाणी करू, एवढंच या प्रसंगी सांगतो. पुन्हा एकदा सगळ्यांचा खूप खूप धन्यवाद, सगळ्या उमेदवारांना खूप खूप शुभेच्छा आणि येणाऱ्या 2 तारखेला धनुष्यबाण आणि कमळासमोरील बटन दाबून सगळ्या उमेदवारांना आपण जिंकून द्या, एवढीच इच्छा इथे व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक.